नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? अपेक्षा करते की खूप मजेत असणार. तुमचं आपल्या हॅपी होम विथ सोनाली या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. दिवसातले 24 ताससुद्धा कमी पडून जातील जर दिवसाची चांगली सुरुवात नाही झाली तर. आपण दिवसभर काम करूनसुद्धा आपले कामं पूर्ण नाही होत, असं का होत असेल बरं? असं आपण थोडा वेळ जरी उशीर झाला आपल्याला उठायला की आपले कामं खूप रखडतात, टाईम पुढं पुढं सरकत जातो आणि आपले कामं पूर्ण होत नाही आणि आपलीसुद्धा खूप चिडचिड व्हायला लागते आणि आपला पूर्ण दिवसच खराब जातो. म्हणून थंडीच्या दिवसात कितीही आपल्याला कंटाळा येत असला तरी आपल्या फिक्स टायमिंगमध्येच उठणं रेग्युलर राहू द्या, आपला टायमिंग बदलू नका. प्रत्येक गृहिणीचा टाईम वेगवेगळा असू शकतो, जॉब करणाऱ्या महिलांचा टाईम वेगवेगळा असू शकतो, ज्याच्या त्याच्या मुलांचा शाळेत जाण्यामुळे प्रत्येक व्यक्तीचा हा टाईम वेगवेगळा असू शकतो. पण लवकर उठल्यामुळे आपले भरपूर कामं हे टाईमात होतात आणि आपली चिडचिडसुद्धा होत नाही. आणि आपल्याला जर उशीर झाला उठायला तर आपल्या डोक्यातून दिवसभर हा विचारसुद्धा जात नाही की आज आपल्याला उशीर झाला आहे, त्यामुळेच माझे आज दिवसभर कामंसुद्धा पूर्ण होत नाही आहेत. मग हा दिवसभर डोक्यात विचार घालून घेण्यापेक्षा लवकर उठा आणि आपले कामं हे टाईमामध्येच पूर्ण करून घ्या. मॉर्निंग रुटीन आपलं खूप चांगलं पाहिजे. जॉब करणारी महिला असू द्या नाहीतर घरी राहणारी, सकाळी लवकर उठून प्लॅन करून दिवसाची सुरुवात केली तर आपला वेळही खूप वाचतो आणि न थकता घरातील कामेसुद्धा वेळेत होऊन जातात. काही गोष्टी कालच प्लॅन केलेल्या पाहिजे की दुसऱ्या दिवशी मला सकाळी काय भाजी बनवायची आहे, मुलांना टिफिनमध्ये काय द्यायचं आहे, दुसऱ्या दिवशी मला एक्स्ट्रा कोणतं काम करायचं आहे, हे प्लॅन जर आपण आदल्याच दिवशी करून ठेवले त्यामुळे सुद्धा आपले कामं वेळेत होतात आणि आपलं एक्स्ट्रा कामसुद्धा त्या दिवशी राहिलेल्या वेळेमध्ये पूर्ण होऊन जाते. आणि मग उरलेल्या वेळेमध्ये आपण स्वतःसाठी काहीतरी करू शकतो. उरलेल्या वेळेमध्ये स्वतःसाठी आपण एखादी आपल्या आवडीची सिरियल बघू शकतो, एखादे पुस्तक वाचू शकतो किंवा मोबाईलमध्ये थोडा वेळ आपल्या आवडीचं काहीही बघू शकतो किंवा नवीन शिकण्याचा काहीतरी प्रयत्न करू शकतो. या उरलेल्या वेळेचा उपयोग आपल्याला स्वतःसाठी करता येतो. ज्यावेळी मुलं घरी नसतात आणि घरात शांतता असते तो थोडा वेळ आपण स्वतःसाठी द्यायलाच पाहिजे. त्या वेळेमध्ये आपण स्वतः स्किन केअर रुटीन करू शकतो. स्किन केअर केल्यामुळे आपल्यालाही फ्रेश वाटते आणि आपली स्किनही चांगली राहायला मदत होते. असं आपण एक्स्ट्रा काम थोडं थोडं काहीही करू शकतो किंवा दिवसभरातील माझे जेही सकाळीचे कामं असतात त्यामध्ये एक काम तरी मी एक्स्ट्रा करेल असं ठरवलं तर आपलं घरही क्लटर फ्री राहायला मदत होते. उद्याच्या दिवशी किंवा ह्या वीकमध्ये मला घरातील कोणती कोणती कामे पूर्ण करून घ्यायची हे आपण एका पेजवर, एका डायरीमध्ये लिहायची सवय करायला पाहिजे.
लिहून घेतल्यानंतर आपल्यालाही क्लिअर होते की आपल्या घरात कोणकोणती कामं पेंडिंग राहिलेली आहेत. यामुळे आपल्याला खरंच खूप मदत होते. विश्वास ठेवा, मी सुद्धा तसंच करून घेते. जे कामं पूर्ण झाले त्या कामांपुढे टिक करत राहायची, म्हणजे आपल्यालाही कळतं की मी आज दिवसभरात कोणती कोणती कामं पूर्ण केली आहेत. नाहीतर आपल्याला संध्याकाळ होताच असे वाटते की अरे, आज तर दिवसभरातून मी काहीच एक्स्ट्रा काम केलेले नाही आहे. त्यामुळे एका डायरीमध्ये लिहिण्याची सवय करा आणि ते लिहिले विकेंडचेही डायरी राहू द्या की आपण या वीकमध्ये आपण कोणती कामे पूर्ण करणार आहे, या वीकमध्ये मुलांचं कोणतं काम आपल्याला पूर्ण करून द्यायचे, याचं सगळं टिपण आपल्याकडे राहू द्या. याच्याने आपल्याला खरोखर खूपच मदत होते. मी माझ्या अनुभवांवरून सांगत आहे. सकाळी उठल्यापासून माझ्या डोक्यात एकच चालू असते की माझी कामं मी केव्हा, दिवसभरातील कामे केव्हा पूर्ण करेल आणि माझे वर्क फ्रॉम होम करायला चालू करेल. नंतर माझी मुलं येतात शाळेतून, त्यांच्याकडेही मला थोडा वेळ लक्ष द्यावं लागतं. त्यामुळे माझी सकाळी सकाळी डोक्यामध्ये हाच विचार चालला आहे की हे घरातील कामं केव्हा पूर्ण होतील. तुमचंही असंच चालू असतं का? मला नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा. पूर्ण घर स्वच्छ झालेलं आहे आणि पूर्ण घर स्वच्छ केल्याशिवाय दुसऱ्या कामातही मन लागत नाही. तुम्हाला अजून सकाळी लवकर उठायची सवय लागलेली नसेल तर गिल्टी होऊ नका, हळूहळू सवय होऊनच जाईल. जेव्हा आपल्याला सवय होऊन जाते तेव्हा ह्या घरातील कामांचं आपल्याला दडपण वाटत नाही. आपण ते कामं दुःखात न करता आनंदात करायला लागतो, कारण घर माझंच आहे आणि हे घरातील कामंसुद्धा माझीच आहे असे मानून आपण घरातील कामे केली तर आपण नेहमी आनंदातच राहतो. चला, तुम्हालाही माझे ब्लॉग बघायला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.